नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. मी मराठी ह्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज 11 ऑगस्ट केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी 11 ऑगस्ट रोजी राजस्थान येथे जे झुंझुना येथे जो कार्यक्रम होणार आहे, त्या कार्यक्रमाद्वारे एका वन क्लिकद्वारे सर्व शेतकऱ्यांचा गेलेल्या 3 वर्षाचा थकीत पीक विमा वाटप होणार आहे. ह्या संदर्भात काल सोशल मीडियावरती एक पोस्ट टाकली होती आणि या संदर्भात आज तो पीक विमा किती वाजता वितरित होईल, कसा होईल, ह्या संदर्भात थोडी तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. 11 ऑगस्ट 2025 मागच्या 3 वर्षाच्या पीक विम्याचे वितरण होईल, अशीही माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिली होती आणि त्यांच्या माध्यमातून राज्यातल्या आपल्या महाराष्ट्र राज्यातील नवही विमा कंपन्यांनी अशाही सूचना दिल्या होत्या की 11 ऑगस्ट रोजी पीक विम्याचे वितरण व्हायला पाहिजे, तशीही तयारी सुरू ठेवा आणि राज्य सरकारलाही त्यांनी सूचना दिल्या होत्या की त्यामुळे आज 11 ऑगस्ट आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे की आज किती वाजेच्या नंतर आमच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर होतील. तर परंतु तत्पूर्वी आपण पाहूयात की कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे वितरण होणार आहे. सर्वप्रथम आपण पाहूयात 2024चा पीक विमा. आता 2024चा म्हणजेच मागच्या वर्षीचा पीक विमा 2024मध्ये जवळपास 4200 कोटी रुपयेपेक्षा जास्तच पर्यंत विम्याचे हे झालेले आहे, वितरण झालेले आहे, ऑलरेडी झालेलं आहे. परंतु राहिलेल्या म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या थकीत पीक विमा आहे, थकीत असलेल्या शेतकऱ्यांना ह्या पीक विम्याचे वितरण आज 11 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये होणार आहे. यामध्ये 11 ऑगस्ट आज आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना प्रश्न आहे की मग आता कोणकोणत्या पिकांचा होणार आहे. <clears throat> 2024मध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर मूग डाळ असेल किंवा 2024चा रब्बीचा पीक विमा असेल. आपण पाहायला गेलं तर इतर रब्बीचे जे पीक आहेत 2024चा रब्बी आणि खरीप पीक विमा थकीत असेल तरच वाटप होणार आहे, अन्यथा तो मिळाला आहे त्यांना मिळणार नाही. आता किंवा ज्यांना वैयक्तिक क्लेमचा 25% मिळाला आहे त्यांना उर्वरित 75% तर त्यांच्या थकीत असेल तो मिळेल. आणि यांना त्यानंतर येऊया 2023 आणि 2023मध्ये सुद्धा पाहायला गेलं तर 2023मध्ये सुद्धा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा थकलेला आहे. आता काही शेतकऱ्यांच्या लुक लाईटचा पीक विमा थकलेला आहे, काही शेतकऱ्यांना मिडल टर्मचा पीक विमा थकलेला आहे. अशा शेतकऱ्यांच्या पोस्ट हार्वेस्टच्या पीक कापणी असेल, कापणी काढणी असेल, अहवालानंतर जो पीक विमा सेटल होता असतो तो सुद्धा पीक विमा थकलेला आहे. त्यामुळे 2023चा पीक विमा थकलेला आहे अशांना किंवा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना सुद्धा आज दुपारी 12च्या नंतर पीक विम्याचे ट्रान्सफर व्हायला सुरुवात होणार आहे.
अशी माहिती स्वतः केंद्रीय कृषी मंत्र्यांनीच दिलेली आहे. त्यामुळे ही माहिती खूप महत्त्वाची आहे. याच नंतर आपण जर पाहिलं गेलं तर रब्बी 2023, रब्बी 2023मध्ये सुद्धा हरभरा असेल, रब्बीची ज्वारी असेल किंवा रब्बीचा गहू असेल, ह्यासुद्धा तिन्ही पिकांचा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला होता. काही शेतकऱ्यांना मिळाला सुद्धा, जसा की काही जिल्ह्यामध्ये मिळाला, परंतु काही शेतकऱ्यांना अजूनही तो पीक विमा थकलेला आहे. विमा कंपनी माध्यमातून अजूनही ते वेळोवेळी शेतकऱ्यांनी आंदोलन करूनही तो पीक विमा ट्रान्सफर झाला नाही. परंतु केंद्रीय कृषी मंत्र्यांनी याची दखल घेतल्यामुळे 11 ऑगस्ट रोजी म्हणजेच आता वितरण होईल अशी एक अपेक्षा आहे, असं त्यांनी सांगितलं आहे. आता येऊयात खरीप हंगाम 2022 मध्ये आपण जर पाहायला गेलं तर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा पीक विमा मिळालेला सुद्धा आहे, परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा थकलेला सुद्धा आहे. 2022मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा अतिवृष्टीमुळे नुकसान झाले, त्याचा क्लेम केला होता. कोर्ट हार्वेस्टच्या सुद्धा क्लेम मंजूर झाले, परंतु काही शेतकऱ्यांना पीक विमा वाटप बाकी आहे, कारण शेतकऱ्यांचा थकलेला आहे. अशा सर्व शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे. म्हणजेच आज सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 12 वाजल्यानंतर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप सुरू होणार आहे. काहींना आज दुपारपासून सुरू झाल्यानंतर आज उद्या परवापर्यंत सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप होणार आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकरी बांधवांनी काळजी करायची नाही. धन्यवाद. आणि ही खूप महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे ही माहिती सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.